एटापल्ली पंचायत समितीत पुन्हा एकदा गंभीर बाब उघडकीस आली आहे. शासनाच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना आठवड्यात 5 दिवस कार्यालयीन उपस्थिती अनिवार्य असून सकाळी 9:45 ते संध्याकाळी 5:45 या वेळेपर्यंत कार्यालयात हजर राहणे बंधनकारक आहे. मात्र आज संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान संपूर्ण कार्यालय ओस पडले होते. कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी आपल्या जागेवर उपस्थित नव्हते. या घटनेमुळे पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या कामकाजातील निष्काळजीपणा आणि शिस्तभंग स्पष्टपणे समोर आला आहे. ग्रामस्थ आणि नागरिक जे विविध शासकीय कामांसाठी पंचायत समितीत आले होते, ते कार्यालय रिकामे पाहून संतप्त झाले. कार्यालयीन वेळ संपण्यापूर्वीच कर्मचारी अनुपस्थित असणे ही गंभीर बाब असून प्रशासनाविषयीचा विश्वास पुन्हा एकदा डळमळीत झाला आहे. याच प्रकरणाचा प्रसंग यापूर्वी 10 ऑक्टोबर रोजी देखील घडला होता. त्यावेळीही पंचायत समिती कार्यालय बंद असल्याचे समोर आले होते. या घटनेनंतर जिल्हा परिषद गडचिरोलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र त्या चौकशीचा निष्कर्ष काय झाला याबाबत कोणतीही ठोस माहिती समोर आली नाही. त्यामुळे चौकशी आदेश फक्त कागदावरच राहिले की काय, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. शासनाकडून दिलेल्या स्पष्ट आदेशानुसार कार्यालयीन वेळेत उपस्थित राहणे हे प्रत्येक अधिकारी व कर्मचाऱ्याचे कर्तव्य आहे. तरी देखील वारंवार अशा घटना घडणे हे शासनाच्या निर्देशांना उघड आव्हान असल्याचे दिसून येत आहे. यामुळे कार्यालयीन शिस्त पूर्णतः ढासळल्याचे चित्र दिसत आहे. आजच्या घटनेने हे स्पष्ट झाले आहे की अधिकारी आणि कर्मचारी आपल्या जबाबदाऱ्यांबाबत किती संवेदनशील आहेत हे नागरिकांनी प्रत्यक्ष पाहिले. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची चौकशी करून जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणासंदर्भात पंचायत समिती एटापल्लीचे गटविकास अधिकारी आदिनाथ आंधळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यांच्या या भूमिकेतून त्यांच्या बेफिकिरीचे चित्र स्पष्ट दिसून आले आहे. विशेष म्हणजे गेल्या महिन्यातही अशाच प्रकारची घटना घडून चौकशीचे आदेश दिले गेले होते. मात्र त्या घटनेतून काहीही धडा न घेताच पुन्हा त्याच प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे. प्रशासनातील निष्क्रियता आणि गटविकास अधिकाऱ्यांचा उदासीन दृष्टिकोन यामुळेच कर्मचाऱ्यांमध्ये शिस्त आणि जबाबदारीचा अभाव निर्माण झाल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. गाव माझा न्यूजकरिता विनोद चव्हाण, एटापल्ली, गडचिरोली.